नेवासा तालुक्यातील महालक्ष्मी हिवरा येथील पुरातन खंडोबा मंदिरात चंपाषष्ठी निमित्ताने सात दिवस भरवण्यात येणाऱ्या यात्रा उत्सवाची कुस्त्यांच्या जंगी हगाम्याने सांगता करण्यात आली. महालक्ष्मी हिवरा येथे पाचशे वर्षाची परंपरा असलेलं पुरातन खंडोबा मंदिर असून हे देवस्थान जागृत असल्याबाबत भाविकांची श्रद्धा असल्यामुळे येथे दर चंपाषष्ठीला महालक्ष्मी हिवरा व परिसरातील हजारो भाविक दर्शनासाठी येत असतात. हा चंपाषष्ठी महोत्सव सात दिवस चालतो. या गावातील चाळीस टक्के नागरिक हे नोकरी व उद्योगधंद्यांसाठी बाहेरगावी राहतात, परंतु यात्रा उत्सवानिमित्ताने बाहेरगावी असलेले सर्व ग्रामस्थ दोन दिवस मुक्कामी आवर्जून गावात येतातच, अशी आजपर्यंतची चालत आलेली या गावाची परंपरा आहे. यावर्षी देवस्थान ट्रस्टकडून यात्रा उत्सवाचे अचूक नियोजन झाल्याने दर्शनासाठी ग्रामस्थांसह भाविकांनी मोठी गर्दी केली होती. देवस्थान ट्रस्टच्या वतीने या उत्सवाच्या निमित्ताने विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. या यात्रा उत्सवाच्या कुस्त्याच्या आखाड्यात एकतीस हजार रुपये शेवटच्या कुस्तीसाठी इनाम देण्यात आला. हा यात्रा उत्सव यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष अशोक केदार, उपाध्यक्ष पप्पू गायके, सोमनाथ पालवे, अरुण बोरुडे, कैलास आव्हाड, सोमनाथ सानप, महादेव सानप, सरपंच सिमोन जाधव, राजकुमार पालवे, संतोष गाडे, सोमनाथ गायके, बबन गायके, अजिनाथ गायके, सागर गायके, अजिनाथ शिरसाट, गणेश आव्हाड, कैलास सानप, लहू केदार, भारत पालवे, भारत सानप, महादेव गायके, मिठू सानप यांनी परिश्रम घेतले. राष्ट्र सह्याद्री न्यूजसाठी प्रतिनिधी सोपान भगत, नेवासा.
नगर जिल्ह्यातील नेवासा तालुका आणि या नेवासा तालुक्यातील असलेलं अ, महालक्ष्मी हिवरा या ठिकाणी खंडोबारायाचा चंपाषष्ठी निमित्तानं अ, मोठा यात्रा उत्सव या ठिकाणी भरवला जातो. देवस्थान ट्रस्ट आणि ग्रामस्थ यांच्या सहकार्याने आजपर्यंतच्या इतिहासातील सर्वात शांतताप्रिय, शिस्त अ, शिस्तप्रिय असा अ, पहिलवानांचा या ठिकाणी जंगी कुस्त्याचा हंगामा पार पडलेला आहे. माझ्यासोबत ग्रामस्थ आहे, अ, देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष आणि काही विश्वस्त आहेत. अ, काय सांगाल, आज अ, ब- अतिशय व्यवस्थित, शिस्तबद्ध आणि चांगल्या प्रकारे हा अ, म- यात्रा उत्सव संपन्न झाला.
या ठिकाणी महालक्ष्मी हिवरे नेवासा तालुक्यातील हे प्रसिद्ध गाव आहे. या ठिकाणी प्रसिद्ध असं प्राचीन खंडोबा मंदिर आहे आणि या परिसरातील सर्वात मोठी यात्रा म्हणजे कमीत कमी आठ ते दहा दिवस ही यात्रा चालती आणि अतिशय उत्साहात या ठिकाणी यात्रा होती. अनेक भाविक भक्त या ठिकाणी उपस्थित राहता राहतात. या ठिकाणी पहिल्या कावडी जातात. कावडी झाल्यानंतर अ, प्रत्येक दिवशी सात दिवस वाजत गाजत अ, पालखीची मिरवणूक होते. त्याच्यानंतर शाळेचा एक सांस्कृतिक कार्यक्रम होतो. शाळेचा सांस्कृतिक कार्यक्रम झाल्यानंतर देवदेव होतो व आपल्या अ, द- खंडोबा देवाला भरीत रोडग्याचा नैवेद्य चढवला जातो. अ, त्यानंतर त्या दिवशी जंगी असा एक तमाशाचा कार्यक्रम होतो आणि तमाशाचा कार्यक्रम झाल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी भव्य कुस्ती हा- अ, कुस्ती मैदान होते. ह्या वर्षी अतिशय वैशिष्ट्यपूर्ण आत्तापर्यंत कधी न झालेलं असं भव्य कुस्ती मैदान झालेलं आहे. याकरता सर्व ग्रामस्थ, देवस्थानचे ट्रस्ट, सर्व आमचे सोनई पोलीस स्टेशनचे अधिकारी कर्मचारी वर्ग, आपण स्वतः सोपान भगत पत्रकार दरवर्षी आमच्याकडे येतात आणि आमच्या तालुक्यात ही बातमी फिरवतात. त्यामुळे आमच्या गावाला अधिकाधिक प्रसिद्धी यामुळे मिळत आहे. आपले पण या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि वैशिष्ट्यपूर्ण असा जंगी कुस्ती हंगामा यावर्षी झाला. अतिशय शांततेने सर्व कार्यक्रम पार पडले. त्या त्याबद्दल मी सर्व ग्रामस्थाचे, खंडोबा देवस्थान ट्रस्ट, सर्व अधिकारी, सर्वांनी, तरुण मित्रमंडळ ज्यांनी ज्यांनी सर्व सर्वांनी यासाठी सहकार्य केलं त्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. आणि यात्रा अशी उत्कृष्ट झाली, अशीच उत्तरोत्तर प्रगती आपल्या गावाची होत जावो आणि आपल्या गावाचं नाव महाराष्ट्रात पोहोचावं ही सर्व ग्रामस्थांना विनंती आहे.
अशा पद्धतीनं या गावच्या एकीनं आणि सर्वांच्या सहकार्यानं येथील यात्रा उत्सव यशस्वीरित्या पार पडला. यापुढचा देखील यात्रा उत्सव यापेक्षाही अधिक मोठा करण्याचा मानस या ठिकाणी ग्रामस्थ असतील, देवस्थान ट्रस्टने केलेला आहे. राष्ट्र सह्याद्रीसाठी सोपान भगत, नेवासा.
कुडबे महादेव चिंतामण मोर्या आनंदचा देव बाहेर चांग भला वाचमन की जय हनुमान हो द्वारका दारा आसमान तारा देव बारबारा आगरदेव नगरा देवट्याच्या उजडा भंडऱ्या तुरा मोत्या तुरा बेंबी हिरा कमरकर तुरा खांद्यावर शाल सहदेवलाल रायब समुद्रा भक्ती.